जिल्हाधिकारी कार्यालय पुणे अंतर्गत तहसील कार्यालय जुन्नर पुरवठा शाखा यांच्या वतीनं रेशन कार्ड काढण्यासाठी नावं कमी करणे, नावं वाढवणे, चुकी झालेल्या नावांमध्ये दुरुस्ती करणे ही सुविधा वडज गावात उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी पुरवठा शाखा मुख्याधिकारी कुलकर्णी साहेब यांनी सर्व नागरिकांना रेशन कार्ड संदर्भात माहिती देऊन विविध अडचणींवरती निवारण कसं करता येईल याबद्दल माहिती दिली. कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य संतोषदादा चव्हाण यांनी पंचक्रोशीतील आलेल्या सर्व नागरिकांना भोजनाची, शुद्ध पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. यावेळी वडज ग्रामपंचायत ग्रामसेविका नम्रता कोल्हे, वडज गावचे सरपंच सुनील चव्हाण, कोर कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मण जाधव, सदस्य उद्धव दादा चव्हाण, निवृत्ती चव्हाण, अविनाश चव्हाण, तुषार साळुंके, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक राजाराम चव्हाण, सुरेश साळुंके, खंडू चव्हाण, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी पुरवठा शाखेचे अधिकारी कुलकर्णी साहेब यांचा यथोचित सन्मान करून नागरिकांना माहिती देण्यात आली. माहिती देत असताना सरपंच सुनील चव्हाण यांनी प्रत्येक नागरिकाला रेशन कार्ड संदर्भात सर्व अडीअडचणींचे निवारण करण्यासाठी सदर मेळाव्याचं आयोजन केलं जात आहे. प्रत्येकानं आपलं रेशन कार्डच्या सर्व त्रुटी, आवश्यक कागदपत्र आणून जबाबदारीनं करून घ्या. कुठलीही शंका अडचण असल्यास आपल्या शंकांचं निवारण केलं जाईल असं आवाहन केलं.
माननीय मुख्यमंत्री 100 दिवस कृती कार्यक्रम योजना अंतर्गत माननीय तहसीलदार साहेबांच्या आदेशानुसार आपण आज इथे शिधापत्रिका शिबिर तसेच eKYC camp घेतो आहे. यामध्ये लोकांचे नाव वाढ, नाव कमी करणे, आधारमध्ये दुरुस्ती करून देणे, नावामध्ये दुरुस्ती करून देणे किंवा शिधापत्रिकेत काही दुरुस्ती असेल तर ते करून देणे असे विविध प्रकारचे कामे होत आहेत. तसेच eKYC देखील केली जाते आहे. यामुळे लोकांना सर्कलच्या ठिकाणी आपण कॅम्प घेतल्यामुळे लोकांना सोयीस्कर झालेला आहे आणि लोकांना ऑफिसला न येता त्यांच्या इथं शासन आपल्या दारी या कृती कार्यक्रमांतर्गत आपण इथे त्यांच्या सर्कलमध्ये येऊन त्यांचे कामं करून दिले जात आहे.
नमस्कार भागवत साहेब, आज डिजिटल शिधापत्रिका भविष्याची किल्ली म्हणजे रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे असू, कमी करणे असू, eKYC असू किंवा कोणाला रेशन भेटत नसेल, कोणाला नवीन रेशन कार्ड काढायचे, अशा सर्वांचा कॅम्प जो जुन्नरला लोकांना लाईन लावून बी सहकार्य होत नसेल तर शासन आपल्या गाडी मुख्यमंत्र्यांची 100 दिवसाच कॅम्प शासन आपल्या दारी येऊन आपल्या सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करणार, म्हणजे रेशनच्या बाबतीत. तर माझं सर्वांना सांगणं असं आहे की आज वडज सर्कलला कॅम्प आहे. कोणाला नाव वाढवायचं असेल, कोणाला नाव कमी करायचं असेल, कोणाला ऑनलाईनला नावं दिसत नसेल, कोणत्या नावांमध्ये काही दुरुस्ती असेल किंवा नावं चुकीची झाली असेल, ते असन किंवा कोणाला रेशन भेटत नसेल असे सगळ्यांचे फॉर्म. आता जरा आपल्याकडे तो एक नंबर नाही, कोणता नंबर आहे साहेब? इष्टांक नंबर जरा सध्या नाही आहे. तो एकदा शरददादांना सांगितले त्यांनी साहेबांनी, आम्ही बी सांगणार आहे. तो एकदा आला तर नवीन रेशन कार्ड, कोणाला नावं वाढवायचे, कोणाला रेशन चालू करायचे, हे आम्ही करून घेणार आहे. आणि खूप चांगल्या लोकांचा प्रतिसाद आहे. आणि कसं होतं साहेब, एक स्पष्ट बोलणार आहे मी भागवत साहेब, की ज्यावेळेस आपण ऑफिसला जातो त्यावेळेस एवढं सहकार्य भेटत नाही, पण कुलकर्णी साहेबांसारखे चांगले साहेब आल्यापासून त्यांनी आम्हाला सहकार्य आता बी केलं, पहिले बी करतात. त्यांच्यामुळे त्यांची टीमच सहकार्य करते. त्यांनी आता जरी म्हणले इष्टांक नंबर नसला तर त्यांचे फॉर्म घेऊन ठेवा किंवा त्यांची नावं घेऊन ठेवा. ज्यावेळेस इष्टांक नंबर येईल आपण त्या सर्वांना नवीन रेशन कार्ड असो किंवा रेशनमध्ये नाव असं करून घेऊ. तर आज वडजमध्ये आम्ही असं चालवलं आहे का नवीन रेशन कार्डचे नावं किंवा इष्ट ज्यांना दुबार करायचे, मग दुसरं ती सगळ्यांची नावं विभक्त करायचे, ती सर्वांची नावं कमी करणे, नावं वाढवणे आणि सर्वांचं ह्या देवस्थानने आम्हाला सहकार्य केलं, एवढा मोठा हॉल दिला. आणि कुलस्वामी केडी सोसायटीचे उपाध्यक्ष आणि बाजार समिती संचालक ते त्यांना आम्ही सूचना सांगितलं, ते असे बोलले की जे आपल्या विभागातील लोक येणार आहेत सकाळ धरून ते बिचारे काम व्हावं म्हणून माणूस जेवत सुद्धा नाही. ज्या दिवशी आपल्याला एखादं काम करायचं असतं तर जेवत नाही, तर त्यांची जेवायची सोय त्यांच्यातर्फे इथं हॉलला ठेवलेली आहे. का येणारा माणूस उपाशी सुद्धा नाही. संतोषदादा ज्ञानेश्वर चव्हाण यांच्यातर्फे जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे. शरददादांचं बी सहकार्य आहे. शरददादांनी मला कालच फोन केला होता, सुनील मी जर तालुक्यात आलो तर तुझ्या कॅम्पला भेटीत देऊन जाईन. माझं असं म्हणणं आहे, ज्याला कोणालाही रेशनची कोणची अडचण आली, मी म्हणतो नाव कमी नाव वाढवणे, कोणाला रेशन भेटत नसेल किंवा नवीन रेशन विभक्त किंवा रेशन नवीन काढायचं आहे, जर काय अडचणी आल्या तर ठीक आहे, आम्ही कुठले असू, माझ्याशी संपर्क साधा साहेब. माझा नंबर 9960059970. मी सरपंच सुनील चव्हाण वडज. तर कोणाचीही कामं करून घे का, आम्ही जनसेवेसाठी आलेलो आहे. मी म्हणणार नाही का वडजचीच कामं करायच्यात, विभागातले असो तालुक्यातलं कोणचं बी काम असो, कारण की साहेब माझे मित्र आहेत आणि आपण काय डुप्लिकेट साहेब काम करणार नाही. तुमच्यामार्फत लोकांना रेशन भेटलं किंवा लोकांची नवीन रेशन कार्ड काढली तर लोकांनाही आनंद भेटेल का तुमच्यासारख्या कुलकर्णी साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं, सर्वांचा आशीर्वाद मिळतील. आणि ह्या कॅम्पला आमचे कोर कमिटीचे अध्यक्ष लक्ष्मण जाधव असतील, अविनाश भाऊ असतील, विविध कार्यकारीचे संचालक आपले राजरामदा असतील, आमचे तुषार महाराज साळुंके कोर कमिटीचे संचालक असतील, आमच्या ग्रामसेवक मॅडम नम्रता मॅडम कोल्हे आहेत, आमचे पोलीस पाटील वंदनताई शेट्टी, हे सर्व टीम आमची, किंवा तलाठी भाऊसाहेब आपले पारुंडे ते असतील किंवा आमचा संदीप, हे सर्व टीम उपलब्ध आहे. कोणालाही काही अडचण आली तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही सर्वांचं सहकार्य करणार आहे आणि सर्वांना मदत, कारण कॅम्पमधून कुणी नाराज होऊन गेला नाही पाहिजे. त्यांनी नुसता हवासाठी कॅम्प भरवला, कोणालाच काही देत नाही. आम्ही शेवटपर्यंत 5 वाजेपर्यंत साहेब थांबून, जर 5च्या पुढे जर कामं करणे अवघड झालं तर सगळ्यांचे फॉर्म जमा केले जातील. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची कामं उभे राहून करून घ्या, कारण की आपण म्हणतो फॉर्म जमा केले, उद्या एखाद्याचा फॉर्म गाळ झाला तर त्यांनी कोणाला दोष नाही देते. रेशन दुकानदारांना भरोसा ठेवू नका, का तर त्यांना काम वाढलेलं आहे. अतिरिक्त कामामुळे एखाद्याला ते चुकीची माहिती देतील. आमची कोर कमिटी तर बसू नये, ज्यांना कोणालाही काही अडचण आली त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांच्याकडून कामं करून घ्या. कारण रेशन दुकानदारांची मी मजा पाहिलेली आहे, काम कमी व्हावा म्हणून लोकांना चुकीचं गायडन्स केलं जाते. हा अनुभवही मला आलेला आहे, सरपंच असताना बी नसताना बी, आणि आता चालू बी आहे. तर माझं साहेब तुम्ही आले आणि तुमचं सहकार्य भागवत साहेब आम्हाला कायम असतं, कायम राहू द्या. आणि ही जी बातमी करते सर्व तर जाऊ द्या, कारण की लोकांना कळलं पाहिजे. आता सावरगावची भरपूर आले, ती पाटील मॅडम आहेत, ते पाटील मॅडम जागी आहे ना, त्यांचा कोण मुलगा बिलगा बोलून घ्या, ते वयस्कर महिला आहेत, कसं होतं त्यांना काही जास्त बोलता येत नाही आपल्याला. पण त्यांच्या घरात कोणी दुसरा आला तर त्या लोकांना समजून बी सांगता येतं, बाबा ही कागदपत्रांना ते डायरेक्ट म्हणतात ही जमणार नाही, होणार नाही. आपल्याला लोक इथून समाधानी होऊन गेली पाहिजे आणि खुश झाली पाहिजे का यांनी आपलं काम केलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.